लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि ह्या मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. आता तीन कांदे बारीक चिरून घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि ही बघा मुगाची डाळ भिजवून घेतली आहे. आणि ही जी डाळ आहे ना, ही बघा इतक्यात बारीक होती, ह्या पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आणि कढई घेतला आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे, तडू द्यायची आपल्याला हे बघा. आणि मग जिरे पण टाकते लगेच. आपल्याला हा जो कांदा आहे ना असं चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. हे बघा आता आपला कांदा चांगला परतला आहे. आणि आता यामध्ये मी ना ही जी हिरवी मिरची होती, लसूण आणि हिरवी मिरची यामध्ये बारीक केलेली टाकते. हिरवी मिरची टाकली आता आणि चांगली परतून घेते मिरची, म्हणजे ती रगेर लागायला नको. हिरवी मिरची कधीही चांगली परतून घ्यायची आपल्याला, म्हणजे ती रगेर लागत नाही मग. आणि आता यामध्ये मी थोडीशी हळद टाकते आणि आता ह्यामध्ये ही जी भिजवलेली डाळ आहे ना ही टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते आणि चांगली परतून घेते. हे बघा डाळीत थोडंसं पाणी होतं, दादूच्या टिफिनसाठी देणार आहे. आणि हिच्यावर आता ही चांगली परतून घेतली आहे आणि सगळं व्यवस्थित गोळा करते आणि पाच मिनिटाचं झाकण ठेवते, म्हणजे ती चांगली वाफळून निघन. आता ही बघा ही सगळी डाळ अशी गोळा करून घेतली आहे आणि याच्यावर वरती मी पाच मिनिटं झाकण ठेवते, म्हणजे आपली डाळ एकदम चांगली होईल. आणि कमी गॅस केला आहे, कमी गॅसवर पाच मिनिटं होऊ देते मी. हे बघा पाच मिनिटं झाले आहे, आता मी झाकण काढून घेते. तयार झाली आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोथिंबीर टाकली आहे आणि आता आपण दादू दादूचा रिव्ह्यू घेऊ. दादूला कशी वाटते दादू सांगणार आहे. भाजी दादूला डब्याला द्यायची आहे ना, तर मग दादू सांगणार कशी झाली ते. तर मग
खूप छान.
छान झाली. तर ही आपली भाजी झाली आहे. आवडली म्हणून दादून त्याच्या हाताने एवढी मोठी भाजी डब्याला घेतली आहे.
सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.